नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Valagro प्रतिनिधी हर्षल प्रकाश जाधव. आज आपण अं, विक्रम भाऊ बनकर, राहणार बेहेड, पिंपळगाव यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलोय. तर यांनी या प्लॉटला संपूर्ण Valagro product वापरलेले, तर ते वापरून त्यांना काही रिझल्ट आणि समाधान मिळेल हे आपण त्यांच्याद्वारे ऐकून घेऊ. नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी माझं नाव विक्रम अनिल बनकर, राहणार बेड, पिंपळगाव बसवंत.
Mobile number?
चौऱ्याण्णव झिरो पाच एकसष्ट एक्कावन्न सहासष्ट.
साधारण हा पस्तीस दिवसाच्या आसपासचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला सुरुवातीपासून Valagro product गेलेले. तर दादा, तुम्ही अं, सगळ्यात पहिले याची ड्रिंचिंग कोणती गेली होती?
मी सर्वात अगोदर पहिली ड्रेंचिंग रॅडी फार्म मास्टर वीस वीस आणि बुरशीनाशकमध्ये रोको घेतलेलं होतं.
त्याच्यानंतर सेकंड ड्रिचिंगला तुम्ही
सेकंडला मी घेतलं अं, आपलं विवा आणि प्लांटफॉल दहा चोपन्न दहा.
विवा आणि प्लांटाफॉल दहा चोपन्न दहा, Valagro दहा चोपन्न दहा ही सेकंड ड्रिंचिंग घेतली होती.
हं.
आणि त्याच्यानंतर त्यांनी पुढे ड्रिपनी याला तुम्ही काय सोडलं होतं?
अं, मी याला ड्रिपने दिलं, नंतर पुढे दहा चोपन्न दहा, नंतर मास्टर तेरा चाळीस तेरा दिलेलं आपलं अं, आणि त्याच्यामध्ये विवा घेतलं होतं परत मास्टर तेरा चाळीस तेरामध्ये.
हो. हो.
आणि नंतर मी घेतलं याला आता अं, साधारण मागची ड्रेंचिंग केली रेट्रोसॉल आणि अं, फेरेली.
फेरस. तर तुम्ही बघू शकता याला पूर्ण Valagro nutrition गेलेलं आहे आणि सर्व ग्रेड गेलेलं आहे. तर तुम्ही प्लॉटची ग्रीनरी आणि ग्रोथ बघू शकता आणि याची फुलकळी पण बघू शकता. हे बघा, इकडे दाखवा. हे बघा, तुम्ही पंजे वगैरे बघू शकता. परत प्लॉटची सेटिंग वगैरे पण बघू शकता. युनिफॉर्म पंजेचे पंजे सेट झालेले. आणि त्यानंतर दादांनी याच्या फवारणीसाठी तुम्ही कोणते कोणते स्प्रे घेतले होते?
अं, मी घेतलेला अगोदर एम सी एक्स्ट्रा दहा चोपन्न दहा अं, सुरुवातीला फुलकळी निघण्यासाठी, आणि त्याच्यानंतर चार दिवसांनी मी परत रिपीट केला एम एम सी सेट कॅलबेट सी घेतलं, त्याच्यामध्ये बुरशीनाशक,
Valagro दहा चोपन्न दहा आणि एम सी एक्स्ट्रा याचे दोन ॲप्लिकेशन गेले.
त्यात कॅलबेट सी होतं.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर एम सी सेट आणि कॅल्बिट सी याचे पण दोन स्प्रे गेलेले. या प्लॉटला सुरुवातीला मेगाफॉलचे पण ॲप्लिकेशन गेलेले. तर त्याच्यामुळे या प्लॉटमध्ये कुठे स्ट्रेस नाही आणि प्रॉपर न्यूट्रिशन, Valagro nutrition गेल्यामुळे तुम्ही या प्लॉटची ग्रोथ पण बघू शकता. ग्रोथ आणि या प्लॉटची तुम्ही सेटिंग पण बघू शकता, एकदम युनिफॉर्म सेटिंग झालेली आहे. तर दादा, तुम्ही Valagro product वापरून समाधानी का?
हो, मी समाधानी.
तुम्ही बाकी शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
सर्वांना एकच सांगू इच्छितो का तुम्ही पण Valagro product वापरा, चांगले रिझल्ट आहे आणि याच्यातून आपल्याला उत्पन्न पण चांगलं मिळणार आहे.
धन्यवाद.